राज्यातील काही भागात हलका ते जोरदार पाऊस पडतोय. मागील तीन दिवसांमध्ये तापमानातही वाढ दिसून आली. तर हवामान विभागाने पुढील पाच दिवस राज्यातील अनेक भागात पावसाचा अंदाज दिला. त्यातही विदर्भ, दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने आज विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त केला. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर, सातारा, कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातही आज आणि उद्या पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. राज्यात रविवारी आणि सोमवारी पावसाचा जोर काहीसा अधिक राहण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामानासह दोन दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यांमध्येही अनेक ठिकाणी हलक्या ते मध्यम आणि काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. कोकणातील सर्वच जिल्ह्यांमध्ये रविवारी आणि सोमवारी पावसाचा जोर वाढणार आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि मुंबई जिल्ह्यात अनेक ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मंगळवारी विदर्भात पावसाची उघडीप राहणार आहे. तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.